शेताच्या बांधावर भावाने सख्ख्या भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना देवळी तालुक्यातील दिघी बोपापूर रस्त्यावर असलेल्या शेतात घडली आहे. मृतक शंकर नानाजी येळणे या 65 वर्षीय भावाला भावानेच संपवले आहे. शेत जमिनीच्या वादातून ही हत्या झाली असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दिघी बोपापूर रस्त्यावर देवळी शिवारात शंकर नानाजी येळणे यांचे शेत आहे. सायंकाळी शेतात असताना त्यांचा भाऊ बाबाराव नानाजी येळणे हे देखील तिथेच होते. शेतात असलेल्या हनुमान मंदिराजवळ असताना यांच्यात वाद झाला. दुर्दैवाने हा वाद विकोपाला गेला. धारदार शस्त्राने वार करीत शंकर नानाजी येळणे यांना जखमी केले. यात त्यांचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी मृतकाचे भाऊ बाबाराव येळणे यांना ताब्यात घेतले असून देवळी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.